ज्याचा बाप आयुष्यभर मोगलांची गुलामगिरी करत होता, त्याचा 15 वर्षाचा पोरगा स्वराज्यातील सगळं मुलं एकत्रित करून स्वतःचं बोट कापून स्वतःच्या रक्ताचा अभिषेक जिथे रोहिडेश्वराच्या पिंडीवरती करतो, असा मुलगा ज्या भारतात जन्मास येतो ना, तो देश चमत्कारिक असला पाहिजे. ज्या देशाचा एक विवेकानंद अख्खी अमेरिका हादरवून सोडतो आणि आपल्या विद्वत्तेच्या समोर अख्खं जग नतमस्तक करायला लावतो, असा विवेकानंद ज्या भारतात जन्मास येतो तो देश चमत्कारिक असला पाहिजे. वपू काळ्यांचं एक सुंदर वाक्य आहे. ते म्हणतात की दुःखातही लोकांना कसं हसवायचं हे लॉरेन हार्डीने शिकवलं. कळतंय ना? दुःखातही लोकांना कसं हसवायचं हे लॉरेन हार्डीने शिकवलं. आणि प्रपंचामध्ये स्वर कसा लावायचा असतो हे आदरणीय गाणं सम्राज्ञी स्वर्गवासी लता दिदीजींनी शिकवलं. प्रपंचातला स्वर सांगते मी. भारताच्या मातीला लाभलेले एक संगीत क्षेत्रामधलं मायबाप रत्न होतंय. आज पोरका झालंय संगीत क्षेत्र आदरणीय लता दिदींच्या जाण्याने. मी सांगेल, स्त्री एक आदिशक्ती, ती जगदंबा आहे, ती रणरागिनी. लाखो येतील आणि लाखो जातील गड्या. माझे एक वाक्य उतरून घ्या तुमच्या काळजामध्ये. लाख आते हैं लाख जाते हैं, लेकिन लाखों के जाने से और आने से एक की कमी कभी पुरी नहीं होती. संगीत क्षेत्र ओस पडलं होतं मायबाप. त्या दिवशी स्वर सुद्धा शांत बसले होते. संगीताच्या क्षेत्रामध्ये एक जन्मास आलेलं रत्न होतं. भारतातली एक एक माणूस म्हणजे एक एक रत्न नाही. जातो मायबाप, पुन्हा येत नाही तो व्यक्ती. देवाकडे पुन्हा एकदा एकच प्रार्थना करायची, पुन्हा एकदा भारताला संगीत क्षेत्रामध्ये लता दिदींचा आवाज लागू दे आणि पुन्हा एकदा नव्याने लता दिदींना जन्म भेटू दे याच भारतामध्ये. पाकिस्तान म्हणते आम्ही काश्मीर सोडायला तयार आहे, पण लता दिदींचा आवाज आम्हाला द्या. मायबाप काय श्रेष्ठ असला पाहिजे. जीवनात काय साधना होती गड्या. गातात सगळे गड्या, पण त्या गाण्यातील प्रत्येक शब्द हा साधनेतून आलेला बाहेर होता. लहान असेल मी 5वी 6वीमध्ये, पेपरमध्ये बातमी वाचली होती की आदरणीय लता दिदींचा आवाज फाटला तर 6 महिन्याचं मौनव्रत धरलं होतं. अरे शब्द तेच आहेत, पण जीवनामध्ये साधना असेल ना तर का ते शब्दामध्ये ताकद निर्माण होते? हा, त्या शब्दामध्ये ताकद का निर्माण होते? जीवनातली साधना आहे ती. आजीवन ब्रह्मचर्य पालन केलं, हा समाजाचा शिंतोडा कधी उडून घेतला नाही. आजीवन ब्रह्मचर्य पालन केलं, साधना केली आणि त्या संगीतावरती किती प्रेम असावं मायबाप. संगीत ही ईश्वर की देन है, हर सुर में बसे हे राम. संगीत ही ईश्वर की देन है, हर सुर में बसे हे राम. रागी जो राग गाए तो रोगी को भी मिले आराम. ही ताकद संगीताची. विठ्ठल विठ्ठल.
स्वातंत्र्यवीर सावरकर असं म्हणतात, ज्या माणसाला ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा आणि शिवोबा ही चार नावं माहिती नाही, समजायचं येडं महाराष्ट्रातलं नाही. ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा ही वारकरी संप्रदायाची अधिष्ठान आहेत आणि शेवटचं चौथं नाव शिवबा. वारकरी संप्रदाय टिकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणारं व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्यामुळे हा भगवा ध्वज जिवंत दिसतो. मायबाप, हे काळ असा होता की या महाराष्ट्रावरती विशिष्ट जाती धर्माच्या लोकांचं आक्रमण होऊ लागलं. एका विशिष्ट जाती धर्माच्या, मी कोणत्याही जाती धर्माचा उल्लेख करणार नाही, मला कोणाची भावना दुखवायचा माझा माणूस नाही. प्रतीप चंद्रलेखे व वरदे विष्णुवंदिताः शहासिनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक ज्यांच्या ललकारीने सह्याद्रीला जाग आली, कड्या कपारातनं मावळा एकसंघ झाला. सर्व जाती धर्माच्या युवकांना एकत्रित करून ज्यांनी रोहिडेश्वराच्या पिंडीवरती शपथपूर्व अभिषेक केला, भगवा ध्वज अडके पार फडकवण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची कुर्बान समर्पित केली, असे मा जिजाऊंचे सुपुत्र, हिंदू धर्मरक्षक, स्वराज्य संरक्षक छत्रपती शिवराय, ज्यांचं फक्त नाव जरी घेतलं ना तर मेलेल्या व्यक्तीला सुद्धा जिवंत करण्याची ताकद एका नावात आहे, एका जय जयकारात आहे. याच्या जाणीवा आपल्याला असल्या पाहिजेत. नुसतं जय जयकार ऐकला तर अंगातलं रक्त सळसळत, हातामध्ये समशेर घ्यावीशी वाटते आणि दुर्जन विचारांचा निपात करावासा वाटतो. एवढी ताकद या चरित्रात आहे, या चारित्र्यात आहे, या प्रतिभेत आहे, या संपन्नतेत आहे, या इतिहासात आहे, या संशोधनामध्ये. प्रत्यक्ष मा जगदंबेच्या भगवतीच्या कृपेने प्रत्यक्ष जिजाऊंच्या पोटी शिवावतार प्रसवले. म्हणून शिवरायाचे आठवावे बोलणे, शिवरायाचे आठवावे चालणे, निश्चयाचा महामेरू, सकल जनासी आधारू श्रीमंत योगी. या हिंदुस्थानामध्ये रामजन्म, कृष्ण जन्म, दत्त जन्म तितकाच महत्वाचा शिवजन्म, याच्या जाणीवा आपल्याला असल्या पाहिजेत. विशिष्ट जाती धर्माच्या लोकांचं आक्रमण महाराष्ट्रावरती होऊ लागलं, धर्मध्वज कलम करू लागले, मंदिरात तोडली फोडली जाऊ लागली आणि त्या ठिकाणी पीर स्थापित करण्यात आली. नाथ हे नाव ब्रॅकेटमध्ये आलं. आया बहिणीची इज्जती वेशीला टांगल्या गेल्या. विशिष्ट क्रूर प्रवृत्तीचे लोक महाराष्ट्रावरती आक्रमण करू लागले. त्यावेळी आऊ साहेबांनी बोर्ड दाखवला आणि सांगितलं, राजा समोर जो किल्ला दिसतोय ना, त्या किल्ल्यावरती आपला भगवा फडकला गेलाच पाहिजे. भगव्याची व्याख्या संकुचित करू नका. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. या त्रिवेणीचा संगम म्हणजे भगवा. गोपाल कृष्ण परमात्म्यानी गोपाळांच्या वरती अवलंबून न राहता कालिया डोहात बुडालेला चेंडू काढण्यासाठी स्वतः डोहात उडी मारली आणि तळाशी गेलेला चेंडू स्वतःच्या दोन हातांनी वर काढला. याच्या पाठीमागचं लॉजिक लक्षात घ्या.
धर्मवेत्ता, तत्ववेत्ता, समाजवेत्ता पुरुष जोपर्यंत समाजाच्या तळागाळापर्यंत जात नाही तोपर्यंत प्रगतीचा चेंडू हाती येत नसतो. फक्त अंगुली निर्देश केला, राजे जातीनं कामाला लागा. विशिष्ट जाती धर्म क्रूर प्रवृत्तीचे लोक महाराष्ट्रावरती आक्रमण करू लागले आणि छत्रपतींचा पाठलाग करू लागले त्यांना पकडण्यासाठी. लोह गावामध्ये तुकोबारायांचं कीर्तन चालू होतं. कीर्तन रंगात आलं. छत्रपतींनी कीर्तनात प्रवेश केला. आपली तलवार बाजूला ठेवली, आपल्या डोक्यावरचा जिरेटोप बाजूला ठेवला आणि विनम्र भावाने तुकोबारायांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात केला. याचा अर्थ असा आहे, याच्या पाठीमागचं लॉजिक आहे. वारकरी संप्रदाय असेल, अध्यात्म असेल, आमची कोणतीही प्रक्रिया क्रिया ही विनाकारण नसते. ज्यावेळी कीर्तनकार कीर्तनाच्या नारदाच्या गादीवरती उभा असतो त्यावेळी त्याच्यामध्ये परमेश्वराचं वास्तव्य असतो. म्हणून कीर्तनकाराच्या चरणाचा स्पर्श आपल्या सहस्राधाराला व्हावा, आपल्या दोन्ही हाताचा स्पर्श त्यांच्या चरणांना व्हावा, यासाठी डोक्यातली कॅप, टोपी, मुकुट, जिरेटोप जे असेल ते बाजूला काढावं आणि विनम्र भावाने अभिवादन करावं. छत्रपतींनी नमस्कार केला तुकोबारायांना, गळ्यात टाळ घेतला आणि टाळकऱ्याच्या वेशामध्ये टाळकऱ्यात सामील झाले. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, हे प्रमाण गाण्यामध्ये शिवराय दंग झालेले होते. दुष्ट प्रवृत्तीचे लोक पकडण्यासाठी आले आणि कीर्तनात घुसले. अरे कहा गया वो पहाड़ का चूहा, जाओ के पकड़ कर ढूंढ कर लाओ. अरे अभी तो कीर्तन में घुस गया था, कहा गया पता नहीं, जाओ शिवाजी को ढूंढ के लाओ. फक्त एवढेच आवाज त्या ठिकाणी घुमू लागले. म्यानातून तलवारी काढल्या आणि छत्रपतीचा पाठलाग करू लागले. पण महाराष्ट्रावरचं संकट विटेवरच्या पांडुरंगावरती पडलं. पांडुरंगाने विटेवरून उडी मारली. लोह गावात तुकोबारायांच्या चालू कीर्तनात पांडुरंगाने शिवरायांचं स्वरूप धारण केलं आणि टाळकऱ्यामध्ये सामील झाले. त्या शहांची अशी फजिती झाली मायबाप, सगळेच टाळकरी शिवरायच दिसू लागले. पकडावं कुणाला पंचायत झाली. तलवारी म्यान केल्या आणि पुन्हा आल्या पावली पौरत निघून गेले. मला हे सांगायचंय, माझा मुद्दा असा आहे, तुकोबारायचं कीर्तन रंगात आलं आणि छत्रपतींनी नुसता कीर्तनात प्रवेश केला. छत्रपती तर त्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना सापडले नाही, पण छत्रपती मात्र देव झालेले होते. आज तुकोबाराय श्लेष अलंकारा बोलतात, देवा काय किमया आहे, देव आलाय कीर्तनात. अरे देव आलाय कीर्तनात. छत्रपती त्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना सापडले नाही, पण शिवराय मात्र देव झाले होते. संतापाई माथा ठेविता सद्भावे, तेने भेटे देव आपे आप. आणि ज्या साधू संतांची परंपरा या महाराष्ट्राला लाभली त्या महाराष्ट्रात आपल्याला जन्म झाला, हे आपलं भाग्य आहे मायबाप. साधू संतांच्या नंतर झाला, हे आपलं परमभाग्य आहे.
भाग्य आम्ही तुका देखियेला.
भाग्य आम्ही तुका देखिला, देखिला, भाग्य आम्ही तुका देखिला. धन्य मानवे नाये लोके लोका, धन्य मानवे नाये लोके लोका, भाग्य आम्ही तुका देखिला, देखिला, भाग्य आम्ही तुका देखिला, देखिला, भाग्य आम्ही तुका देखिला, देखिला, भाग्य आम्ही तुका देखिला.
भाग्य आम्ही तुका देखियेला. या साधू संताची परंपरा लाभलेल्या महाराष्ट्रात आपला जन्म झाला मायबाप, हे आपलं परमभाग्य इकडे. आणि याच महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचं ज्यांना महामेरू मानलं जातं, वारकरी संप्रदायाचं ज्यांना कळस म्हटलं जातं, मी सांगेल जगाच्या पाठीवरती वारकरी संप्रदाय एवढं भव्य दिव्य मंदिर जगाच्या पाठीवरती शोधूनही सापडणार नाही. सांगू, तुम्ही फक्त जागेपणी ऐका गड्या. ज्याचा पाया आळंदीत आणि ज्या मंदिराचा कळस देहूत, सांगा एवढं उंच आणि एवढं अंतर आणि रुंद असलेलं मंदिर जगाच्या पाठीवरती शोधूनही सापडेल का? तुम्ही म्हणताल ताई शुद्धीत तर बोलताय, मी पूर्ण शुद्धीवर असतानाही वाक्य बोलते. ज्या मंदिराचा पाया आळंदीत आणि ज्या मंदिराचा कळस देहूत, एवढं उंच मंदिर जगाच्या पाठीवरही शोधून सापडणार नाही. आणि वारकरी संप्रदायाला लाभलेलं रत्न, वारकरी संप्रदायाचे महामेरू कळस जगद्गुरु तुकोबाराय प्रस्तुत अभंगामध्ये भगवान पांडुरंगाकडे मागणी करतात. अभंग मागणीपर प्रकरणातील आहे. कोणी म्हणेल की ताई तुकोबाराय आणि मागणी हे न जुळणारं समीकरण आहे. तुकोबाराय आणि मागणी एकत्र येऊच शकत नाही. तुकोबाराय आणि मागणी हे न जुळणारं समीकरण आहे. दोन साधर्म्यवान पदार्थांचं सामान्य अधिकरण होतं, दोन वैधर्म्यवान पदार्थांचं सामान्य अधिकरण होत नाही. दोन गोष्टी एकत्रित येण्यासाठी एक तर समानशीलेषु व्यसनेषु सख्यम, एक तर त्यांचं व्यसन तरी सारखं लागतं, नाही तर त्यांचा स्वभाव तरी सारखा लागतो. दोन सारख्या गोष्टींचं एकत्रीकरण होतं. तुकोबाराय आणि मागणी एकदम विरुद्ध गोष्टी. तुकोबाराय कधी मागणी करू शकत नाहीत. उदाहरण सांगू तुम्हाला. उदाहरणार्थ पाण्यामध्ये पाणी मिसळलं जाईल, दुधात दूध मिसळलं जाईल, रॉकेलमध्ये रॉकेल मिसळलं जाईल, पण पाण्यात रॉकेल आणि रॉकेलमध्ये पाणी मिसळलं जाईल का? हां? उदाहरणार्थ भजन्यात भजनी आले तर भजन होईल आणि पेताडात पेताड आले तर पार्टी होईल, पण भजन्यात पेताड आणि पेताडात भजनी आल्यावर भजन होईल का? मग तो जागरण गोंधळ असेल.
तुकोबाराय आणि मागणी हे न जुळणारं समीकरण आहे, तरी तुकोबाराय मागतात कसे? तुकोबाराय आणि मागणी करू शकत नाही. मी चार मुद्दे समोर ठेवते. तुकोबाराय मागणी करू शकत नाही, परंपरेला विरोधी. तुकोबाराय मागणी करू शकत नाही, त्यांच्या स्वभावाला विरोधी. तुकोबाराय मागणी करू शकत नाही, त्यांच्या ठिकाणी असणारी अवाप्त कामं त्या त्या अवाप्त कामतेला विरोधी. तुकोबाराय मागणी करू शकत नाही, कारण गाथ्यामध्ये तुकोबारायांनी निष्काम भक्ताचा जो सिद्धांत मांडलाय त्या सिद्धांताला विरोधी. हे जर प्रकरण आपल्याला कळालं, या प्रक्रिया आपल्याला कळाल्या, तर गाथ्यातील मागणीपरक प्रकरण आपल्याला थोडंसं का होईना थोडासा का होईना त्याबद्दल थोडासा परिचय करून घेता येईल की तुकोबाराय काय मागतात. तुकोबाराय मागणी करू शकत नाही कारण त्यांच्या परंपरेला विरोधी.
काय मागणे हे आम्हानुचित, काही मागणे हे आम्हानुचित, वडिलाची रीत जाणत वडिलाची रीत जाणत
काही मागणे हे आम्हानुचित, वडिलाची रीत जाणत असो. तुकोबारायांच्या वाड वडिलांची परंपरा सांगते की भक्ती करायची पण भक्तीच्या मोबदल्यात काही मागायचं नाही. दुसरा मुद्दा समोर घ्या. तुकोबाराय मागणी करू शकत नाही कारण त्यांच्या स्वभावाला विरोधी. सामान्य माणसं स्वतःचा स्वभाव जपणारे असतात, तिथं दिव्य जगद्गुरु तुकोबाराय स्वतःचा स्वभाव सांभाळणार इतका सामान्य माणसाचा स्वभाव आहे पा. सामान्य माणसं स्वभाव सांभाळतात. एकदा कथेच्या निमित्ताने आम्हाला एका ठिकाणी जेवायचं आमंत्रण आलं. मला माझं नाही सांगायचं पण सामान्य स्वभाव सांगायचा आहे मला. कथेच्या निमित्ताने आमंत्रण आलं, एका माणसाने जेवायचं आमंत्रण दिलं, ताई उद्या आपल्या घरी जेवायला यायलाच लागन. पण म्हटलं येऊ पण. तो म्हणे ताई चिंताच करू नका, सध्या सरावण चालू आहे. म्हणलं एक महिना सरावण पण तो 11 महिने रावण, हे गणित कुठे लावायचं? मी म्हटलं काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी बोलवायला आले ते गृहस्थ, ताई आपल्या घरी तुमच्या आवडीचे, माझ्या आमच्या आवडीचे म्हटले कांद्याचे भजे बनवले तर ते तुम्हाला खावेच लागतील. म्हणलं का त्याच्या कालावधीमध्ये कांदा आणि लसूण वर जास्त खात नाहीत आम्ही. म्हणे असं कसं एवढ्या आवडीने बनवलेत आपले आणि ते खावेच लागतील. म्हणलं बाबा कधी दुसऱ्याला घरी बोलवताना दुसऱ्याची आवड विचारायची असते का, आपण आपल्या आवडी त्याच्यावर लागतो.
दुसऱ्याला बोलवत असताना दुसऱ्याच्या आवडी विचारायच्यात, आपल्या आवडीचे पदार्थ करून नसतं चालत. म्हणे कांद्याचे भजे आपल्यासाठी खावेच लागतील. म्हणलं कथेच्या कालावधीमध्ये खात नाही. तो म्हणे खावेच लागतील. म्हणलं आज तुम्हाला वाटतं कांद्याचे भजे खावीत आणि आम्हाला खाऊ घालतात, उद्या तुम्हाला वाटतं गांजेचे भजे खावीत, तुम्ही खाताला लोकांनाही खाऊ घालतात, पण आमच्या स्वभावात ते बसणार नाही ना. सामान्य माणूस स्वतःचा स्वभाव सांभाळतो, सामान्य व्यक्ती. तिथं दिव्य जगद्गुरु तुकोबाराय स्वतःचा स्वभाव सांभाळणार नाहीत का? तुकोबाराय सांगतात मागू तर नका, पण जो मागणी करत असेल त्याला उभा पेटून द्या. भिक्षा पात्र अवलंबने जळोजिने लाजीरवाने ऐशी यासे नारायणे न उपेक्षिजे सर्वथा. मागणी तर करू नका, पण जो मागत असेल ना त्याला मागूनच द्या. लात मारण काढून द्या त्याला. मी श्लेष अलंकारामध्ये बोलते, अगदी खाली येऊन मला विनोद करता येणार नाही. तुकोबाराय मागणी करू शकत नाहीत, कारण तुकोबारायांच्या ठिकाणी जे अवाप्त कामात आहे ना, काम नाही काम नाही झालो पाही रिकामा,
झालं पाहिजे काम नाही काम नाही झालं पाहिजे झालं पाहिजे झालं पाहिजे काम नाही झालं पाहिजे झालं पाहिजे.
काम नाही काम नाही झालो पाही रिकामा. तुकोबारायांच्या ठिकाणी जी अवाप्त कामात आहे, तुकोबाराय सांगतात आता जीवनामध्ये कमवायचं असं काहीच राहिलं नाही गड्या. काम नाही काम नाही झालो पाही रिकामा. ज्यांची तृष्णा खुंटली त्याच्या जीवनातला काम संपतो मायबाप. तुमच्या आमच्या जीवनातली तृष्णा संपत नाही. कोवा दरिद्रोही विशाल तृष्णा. पण तुकोबारायाच्या ठिकाणी जी स्थिती प्राप्त झाली, तुकोबाराय मागणी करू शकत नाही, कारण अवाप्त कामात तुकोबारायांनी सांगितली. आणि चौथं कारण आहे, तुकोबाराय मागणी करू शकत नाही कारण तुकोबारायांनी गाथ्यामध्ये निष्काम भक्ताचा जो सिद्धांत मांडला, काही न मागे देवासी तोच, काही न मागे कोणासी तोची आवडे देवासी. सारखी साड्याची मागणी करणारी बाई नवऱ्यालाही आवडत नाही आणि सारखा अर्ज घेऊन येणारा भक्त देवालाही आवडत नाही. पत्नी मागणी करत असेल साड्याची तर कदाचित द्या तिला घेऊन, पत्नी आणखी साडी मागत असेल तर तरी तिला द्या घेऊन, पण ती म्हणत असेल साडी द्या आणि ती धुवून द्या, ऐकायचं नाही, मग निवार कान फटात मारायची. सारखा अर्ज घेऊन येणारा भक्त देवालाही आवडत नाही. तुकोबारायांनी तुकोबारायच्या गाथ्यातला जो सिद्धांत सांगितला निष्काम भक्ताचा, तुकोबाराय सांगतात आम्ही निष्काम भक्ती केली पांडुरंगाची. भक्ती तर देवाची करायची पण तिच्या मोबदल्यात काहीही मागायचं नाही.
निष्काम निचळ विठ्ठली विश्वास, निष्काम निचळ विठ्ठली विश्वास, निष्काम विठ्ठली विश्वास, निष्काम विठ्ठली विश्वास. पाहू नये आस अनेकांचे, पाहू नये आस, पाहू नये आस, पाहू नये आस अनेकांचे, निष्काम विठ्ठली विश्वास, निष्काम विठ्ठली विश्वास.
वा वा.
पाहू नये आस विठ्ठलाचे, पाहू नये आस विठ्ठलाचे, निष्काम विठ्ठली विश्वास, निष्काम विठ्ठली विश्वास.
वा वा.